कोणाचंही लग्न असो, तुम्ही बोलवा अथवा नका बोलू, हे जाणार, पंक्तीला बसणार, भरपूर जेवणार, आडवा हात मारणार. मग श्रीखंडपुरी असेल, बासुंदी असेल, किती पोळ्या खाण्याच्या स्पर्धा लावतील, किती पुरणपोळ्या खाल्ल्या माहितीये तुम्हाला? सगळ्या पुरणपोळ्या फस्त करणार, ढेकर देणार, पण निघताना नवरा बायकोत भांडणं लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जाणार. अशी ही अवलाद आहे.
भावांनो, मुकेश अंबानी यांच्या मुलाचं म्हणजे अनंत अंबानीचं लग्न झालं. मात्र या लग्नाचं प्री वेडिंग सेलिब्रेशन मोजून 4 वेळा झालं. परदेशात सुद्धा झालं आणि तिथे सुद्धा उद्धव ठाकरे सहकुटुंब उपस्थित होते. 4 वेळा झालेल्या अंबानींच्या प्री वेडिंग सोहळ्याला उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार हजेरी लावत होते. प्रश्न पडलेला आहे की उद्धव ठाकरे ह्या व्हिडिओमध्ये जे बोलत आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना बोलत आहेत की स्वतःलाच बोलत आहेत? कारण अंबानींकडे झालेल्या 4 प्री वेडिंग सोहळ्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते कमी आणि उद्धव ठाकरे सहपरिवार जास्त दिसत होते. ज्या उद्योगपतीकडून खंडणी गोळा करायची आहे त्याच्या घराखाली जिलेटिनने भरलेली गाडी सचिन वाजे करवी पाठवून वसुली करण्यासाठीचा प्रयत्न करणारे त्यांच्याच लग्नामध्ये जाऊन जेव्हा फुक्का झोडून येतात आणि इकडे महाराष्ट्रात येऊन पुन्हा त्याच गुजराती उद्योगपतींना शिव्या शाप देतात, त्यांच्या नावानं खडे फोडतात, हे जेव्हा बघितलं जातं, हे जेव्हा नजरेसमोर येतं तेव्हा खरंच असं वाटतं, एक वचनी बापाच्या पोटी हा बहुवचनी मुलगा कसा काय जन्माला आला असेल. बरं, हे सहकुटुंब सहपरिवार अंबानींच्या लग्नामध्ये फक्त सहभागीच झाले का? नाही, यांचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे तिथे नाचून सुद्धा आलेले आहेत. आदित्य ठाकरे यांनी तर तिथे इतकी हळद खेळली की हळद खेळून आदित्य ठाकरे जेव्हा आपल्या घरी परतत होते तेव्हा असं वाटलं होतं की आदित्य ठाकरे हळद खेळून आलेले नाही तर ते बेसनाच्या पिठामध्ये लोळून आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे ह्या व्हिडिओमध्ये जे काही बोललेले आहेत ते कोणाबद्दल बोलले असावेत? आम्हाला तर पूर्ण खात्री आहे की उद्धव ठाकरे हे बोलत असताना उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक भला मोठा आरसा असावा. तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. दुटप्पी राजकारण्यांचा खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्याचं काम आम्ही जे सुरू केलेलं आहे त्याला पाठिंबा द्या, सहकार्य करा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेनं वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.